आणि विमा घेऊन निश्चिंत व्हायचं आहे.
सुटला. सुटला गाडी क्रमांक अठ्ठावीस सुटला. अठ्ठावीस मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला आणि तिसऱ्यावर लक्ष ठेवा. गाड्यावरती लक्ष ठेवायचं. गाडी क्रमांक अठ्ठावीस पळतोय, कोण कुठनं कसं पळतोय त्याच्यावरती या ठिकाणी लक्ष द्या. हा मागाशी सुंदर अशी हरणी आणि पाखऱ्याची गाडी पळाली, त्याबद्दल प्रिन्स संदीपभाई माळी भोपर या हरण्या बैलाचे मालक यांच्याकडून चिवळासाठी एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आणि समालोचन कर्त्यासाठी पाचशेचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
वळवा हो एकोणतीस वळवा. एकोणतीस मध्ये एकला हर्षद बाबा गवळी बलवडी, दोनला वाघजाई प्रसन्न संत भावा प्रसन्न डॉक्टर डोईफोडे अमोल डोईफोडे धामणी यांचा घरचा साज. तीन वरती राजा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य बाळोज. चार वरती ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ पडगे दादा सरकार वेगर पनवेल सदाशिवगड.